नमस्कार, Evergreen Life with Pranoti या माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर माझे सकाळचे देवपूजेचे मॉर्निंग रुटीन शेअर करत आहे. सकाळी उठून सुचिरपूत झाल्यानंतर मी प्रथम तुळशीची पूजा करते. प्रथम मी तुळशीला पाणी घालते, नंतर हळद कुंकू अक्षता वाहते, धूप दीप ओवाळते. तुळशीची अशी पूजा करून घेतली की सकाळच्या बाकी कामांना मी सुरुवात करते आणि ह्या तुळशीच्या पूजेमुळे खूप मन प्रसन्न होते. इथे मी तुळशीला फूल घालत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत तुळशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर मी प्रथम तुळशीची पूजा करते. तुळशीजवळ असा घंटानादही करते. त्यानंतर मी स्वतःला हळद कुंकू लावते, तुळशीला हळद कुंकू लावते. त्यानंतर मी स्वतःभोवती प्रदक्षिणा मारते. तुळशीची पूजा झाली की मी सूर्यदेवतांना जल अर्पण करते. जल अर्पण करताना मी सूर्यदेवतांची जी 12 नावं आहेत ती त्याचाही जप करते. सूर्यदेवता व तुळशी मातेची पूजा झाली की मी गॅस शेगडीजवळ येते. गॅसच्या शेगडीलाही मी हळद कुंकू अक्षता धूप दीप दाखवते. अन्नपूर्णा मातेला नमस्कार करते, तसंच अग्निदेवतालाही नमस्कार करते. या सर्व पूजा मी बहुतेक दर दिवशीच करते, क्वचितच त्यात खंड पडतो. ही पूजा झाली की माझा मोर्चा वळतो तो दरवाजाकडे उंबरठा पूजनासाठी. मी उंबरठ्यावर मंगळवारी व शुक्रवारी हळदीचं लेपन करते, पण दुसरं लेपन करेपर्यंत मी पहिलं लेपन पुसत नाही. घरात कोणीही प्रवेश करताना त्याच्याबरोबर शुभ ऊर्जा यावी यासाठी उंबरठ्याला हळदीचं लेपन करणे खूप महत्त्वाचं आहे. उंबरठ्यालाही मी हळद कुंकू अक्षता वाहते, त्यानंतर धूप दीप दाखवते आणि माझी ही रांगोळी नेहमीचीच असते. तसेच दारात अशी मी दर दिवशी छोटीशी सुबक रांगोळी काढते. रांगोळी काढायला मला खूप आवडतं, त्यामुळे मी अगदी न चुकता दर दिवशी रांगोळी काढते.
बाजूलाही मी अशी छोटीशी छान रांगोळी काढते. अशा छान छान रांगोळ्या काढायला मला खूप आवडतं. अगदी न चुकता मी दर दिवशी ह्या रांगोळी काढते. एक दिवस रांगोळी नाही काढली तर मला अगदी चुकल्यासारखं होतं. त्यानंतर मी देवपूजा करते. देवपूजा करताना मी दोन माळी अवश्य जपते. एक माळ मी आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता व एक माळ मी स्वामी समर्थांची अगदी न चुकता जपते. देवपूजा करताना मी प्रत्येक स्त्री देवतेला हळद कुंकू व पुरुष देवतेला अष्टगंध लावते. त्यानंतर त्यांना धूप दीप दाखवते व त्यानंतर माझं चालू होतं वाचन. वाचनासाठी माझ्याकडे 55 चालीसा पाठसंग्रह आहे. त्यातील मी सध्या बजरंग बाण वाचत आहे. 11 दिवस मी हा बजरंग बाण वाचणार आहे. मी तसा संकल्प घेतला आहे. त्यानंतर मी श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र मात्र दर दिवशी वाचतेच वाचते. स्वामींचं हे नित्यपाठ म्हणून माझ्याकडे छोटंसंच पुस्तक आहे, पण छान आहे. सर्व स्वामींची त्यात माहिती आहे, नावं आहेत, आरत्या आहेत. जसं मला वेळ असेल तसं मी त्या बोलते. आणि हे 55 चालीसा म्हणून जे मी पुस्तक आणले, हल्लीच आणलं आहे, पण तेही खूप छान आहे. त्याच्यात देवता व देवी यांचे चालीसा आहेत आणि त्याच्यासमोरच आरत्या आहेत. त्यामुळे प्रत्येक दिवशी वाराप्रमाणे मी वाचायला खूप बरं पडतं. या 55 चालीसा पुस्तकाची लिंक जर आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मी ते डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.